श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ आरती व सेवा मंडळ पुणे या मठाचे मठाधिपती दादा महाराजांना वंदन करून आणि श्री स्वामी समर्थांचा कृपा आशीर्वाद घेऊन आपण आज आरतीला सुरुवात करणार आहोत. इथं आरती करण्याची आपल्याला जी संधी मिळाली त्याच्याबद्दल थोडीशी त्याची पार्श्वभूमी सांगते. गेल्या वर्षीपासून जवळजवळ 1.25 ते 1.5 वर्ष श्री आणि सौ गायकवाड यांच्याकडे आपली आरती असायची. आजपासून आरती आपल्या घरी सुरू होणार आहे. आज स्वामींचं आपल्या घरी आगमन झालेलं आहे. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. गायकवाडांच्याकडे आरती असताना खूप छान नंदिनी ताईंनी आणि विजय काकांनी आरती मनापासून श्रद्धेनं, उत्साहाने, आनंदाने 1.25 ते 1.5 वर्ष तरी खूप छान आरतीची सेवा केली, मनापासून केली. आणि स्वामींनी विशेष म्हणजे स्वामींनी त्यांना त्यांनी केलेल्या निस्वार्थी सेवेचं फळ मिळालं. गायकवाड काकांना अजूनही आई आहे, त्यांची खूप छान ते सेवा करतात आणि आजींना पणतीचं तोंड पाहायला मिळालं. केवढं भाग्य आहे की स्वामींच्या सेवेचं फळ आहे. असो, तर आज आपल्या घरामध्ये स्वामींचं आगमन झालेलं आहे. आजपासून आरती माझ्याकडे म्हणजे आपल्या घरी होणार आहे. सर्वांनी आरतीला दर गुरुवारी नेहमीप्रमाणे 6:30 वाजता हजर राहायचे. आज माझ्या घरचा पहिला दिवस म्हणून स्वामींना क्षमा मागून आपण जरा एक 15 मिनिटं आरतीची वेळ थोडीशी लांबवलेली आहे. असो, आता आजच्या आरतीचा मान, खरोखर योग आहे, हा शुभ योग म्हणावा लागेल. अमेरिकेतून श्री आणि सौ उंबरकर आलेले आहेत. आज त्यांच्या हस्ते आरती होणार आहे. दर गुरुवारी अद्वैत आणि नूतन आरती तिथे करतातच, पण दिवाळीसाठी म्हणून ही जोडी इकडं पंढरपूरला आलेली आहे. आज योग असा आहे, नेमकं माझ्याकडे आरती यायला आणि ते असायला गाठ पडली. म्हणजे स्वामींची इच्छा आहे की दर गुरुवारी आरती होती, या गुरुवारी का नाही होणार? स्वामींनी संदेश दिला, आज आरती इथं आहे, दोघांनी इथे येऊन आरती करायची. स्वामींच्या आदेशानुसार आज दोघांनी अद्वैत उंबरकर आणि नूतन उंबरकर यांच्या हस्ते आज आरती होणार आहे. तसंच दुसरी एक आनंदाची बातमी म्हणजे माझी भाची सविता किर्लोस्कर हिच्या मुलीचं लग्न ठरले.
वेदांगी किर्लोस्कर, कोपरगाव. आज माहेरच्या केळवणासाठी म्हणून ती इकडं आलेली आहे. ते पण स्वामी भक्तच आहेत सगळे. योग कसा आहे बघा, स्वामी भक्तांना आज स्वामींनी सगळ्यांना एकत्र आणलं आणि त्यामुळं सविता आणि वेदांगी यांच्या हस्ते पण एक आरतीमध्ये आपण त्यांना देऊन, स्वामींची इच्छा आहे, स्वामी तुमच्याकडनं सेवा करून घेत आहेत, खूप छान आनंदाची गोष्ट आहे. आता आपण आरतीला सुरुवात करूया. नूतन आणि अद्वैत दोघांनी इकडे यावं आणि आरतीला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ.
जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू, चरणी ठेवूया माथा. छेनी खेडे ग्रामी तू अवतरलासी, तू अवतरलासी. जगदुद्धारासाठी, जगदुद्धारासाठी राया तू फिरसी. भक्त वत्सल करा तू एक होसी, तू एक होसी. म्हणून शरण आलो, म्हणून शरण आलो तुमच्या चरणासी. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू, चरणी ठेवूनिया माथा. त्रिगुण पर ब्रह्म तुमचा अवतार, तुमचा अवतार. त्याची काय वर्णू, त्याची काय वर्णू लीला पामर. शेषादिक शिणले नलगे त्या पार, नलगे त्या पार. तेथे जडमुड कैसा, तेथे जडमुड कैसा करू मी विस्तार. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू, चरणी ठेवूनिया माथा.
आरती व सेवा मंडळ पुणे या मठाचे मठाधिपती दादा महाराजांना वंदन करून आणि श्री स्वामी समर्थांचा कृपा आशीर्वाद घेऊन आता आपण प्रबोधनाला सुरुवात करू. आजच्या प्रबोधनातून की स्वामीवरची श्रद्धा, स्वामीवरचा विश्वास जर तुम्ही ठेवला तर स्वामी तुम्हाला त्याची प्रचिती कशी देतात यातून ह्या गोष्टीची थोडक्यात सांगते. एक कुटुंब असतं. कुटुंबामध्ये आई, वडील, आजी, मुलगा, मुलगी, 7-8 लोकांचे कुटुंब असतं.
आजींची स्वामींच्यावर अतिशय श्रद्धा असते. त्या घरात कोणालाही पूजा करू देत नाही, देवाची पूजा त्यांनीच करायची. इतकं आजींना ते आवडत असतं पूजा करणं. त्यातल्या त्यात स्वामींच्यावर श्रद्धा जास्त. स्वामींची सगळ्या देवांची पूजा करायच्या त्या. स्वामींची पूजा करताना मात्र स्वामींना हळूच उचलायचा, त्यांच्याशी बोलायचं, लागलं का, तुम्ही नीट आहात ना, तुम्हाला आता हात मी पुसते, हात दुखतोय का, डोळ्यावरून हात फिरवल्यावर काही त्रास होत नाही ना, असं स्वामींशी बोलायचं. आणि रोज अशी बोलत बोलत संवाद करत स्वामींची पूजा करायची. एक दिवशी त्या पडतात आजारी. आजारी असल्यामुळं स्नान नाही, त्यामुळे देवाची पूजा नाही. मग सुनबाई म्हणतात, सासूबाई तुम्ही काही काळजी करू नका, मी पूजा व्यवस्थित तुम्ही रोज जशी करता तशी मी आज स्वामींची देवाची पूजा करते. सुनबाई पूजा करतात. आता त्यांना 100 कामं घाई मागे चुकून झालं असेल. सगळ्या देवांची पूजा करते सुनबाई ती, आणि स्वामींची पूजा करताना चुकून तिच्या हातातून स्वामींची मूर्ती खाली पडते. बरोबर त्या आजींना आवाज येतो. म्हणजे कशी लिंक आहे बघा, अंतरंग कसा आहे बघा. त्या एकदम काय पडलं काय पडलं, त्यांची रूम आणि देवघर असं जवळच असतं. मग त्या म्हणतात, अगं सुनबाई तू पूजा करत होतीस ना, मग काय पडलं गं हातनं तुझ्या? त्यांना माहीत नाही की स्वामी पडले, पण कुठेतरी स्वामींनी असं जोडून दिलं की तिला एकदम जागं केलं आजीना. त्या म्हणत्या, अहो सांगितलं तिने, आजी सासूबाई अहो चुकून माझ्या हातनं स्वामींची मूर्ती पडली. अरे अरे, त्यांना खूप वाईट वाटतं, खूप रडतात. त्या म्हणतात ती मूर्ती घे आणि मुलाला सांगतात दवाखान्यात जा. मूर्तीला घेऊन दवाखान्यात जायचं नाही आहे, डॉक्टरला घरी घेऊन यायचंय. मूर्तीला काय झालं बघायला पाहिजे, हात त्यांचा मोडलाय का, डोळ्याला काही जखम झाली का, पायाला काही जखम झाली का, काही हाड कुठलं मोडलंय का, तर डॉक्टरांना घेऊन ये. आता डॉक्टर काय करणार याला, त्या दोघांना पंचायत पडती, आई तर ऐकायला तयारच नाही. मग त्यांना आता काय करावं कळत नाही, पण जातात डॉक्टरकडे, डॉक्टरला सांगतात असं असं आहे, आजीसाठी फक्त चला, ह्यात काही तथ्य नाही आहे, आम्हालाही कळते, पण आजी आमची अतिशय स्वामीनिष्ठ आहे, स्वामी भक्त आहे, स्वामींच्यावर श्रद्धा आहे, फक्त तुम्ही आजीसाठी चला आणि तिच्यासाठी स्वामींना तपासा. एवढीच मूर्ती असते, ह्याच्यापेक्षा छोटी असते, देवघरातली मूर्ती आपली पितळीची छोटी. डॉक्टरांना लक्षात येतं, चला हरकत नाही, त्यांचे फॅमिली डॉक्टर असतात, येतात, तपासतात. हो डॉक्टर नीट बघ, माझ्या स्वामींना नीट बघा बरं का, ताप आलाय काय बघा, काही हाड मोडले का बघा, अहो ते कानात काहीतरी घालतात की नाही ते तपासून बघा की. डॉक्टरांना एक कमाल वाटते, काय आजी, अहो आजी काही नाही तुमच्या स्वामींना झाले. नाही नाही नाही, तुम्ही बघा स्वामींना काहीतरी झालेलं आहे. आजीच्या ह्याच्यासाठी समाधानासाठी कानात ते लावतात.
आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्यांना स्वामीच्या मूर्तीतून ठोके ऐकायला येतात. केवढी श्रद्धा आहे बघा आजीची. हा, डॉक्टरांना सुद्धा नवल वाटतं, मूर्तीतून छातीतून हृदयाचे ठोके ऐकायला येतात. म्हणजे तुम्ही जेवढी श्रद्धा ठेवाल, जेवढा विश्वास ठेवाल, जेवढी भक्ती कराल, मनापासून करा, निस्वार्थी नुसती भक्ती करा, तुम्ही काय मागू नका, स्वामी तुम्हाला समजून देणार आहे. तुम्हाला काय पाहिजे तुमच्यापेक्षा तुमच्या स्वामींना जास्त माहीत असतं. तेव्हा स्वामींच्यावर श्रद्धा ठेवा, निष्ठा सेवा, सेवा करा, नामस्मरण करा, जप करा, ध्यान करा. कधी स्वामी तुम्हाला कमी करणार नाहीत. आपल्याला सगळ्यांना खूप जणांना अनुभव आलेले आहेत. जे जे इथं आरतीला येतात त्या त्या सगळ्यांना आपल्याला चांगले अनुभव आलेले आहेत. काय वाटलं असेल त्या डॉक्टरांना? डॉक्टरांनी स्वामींना तर नमस्कार केलाच, पण आजींना नमस्कार केला. म्हणजे त्या आजीच्या श्रद्धेसाठी स्वामींना तिथं यावं लागलं मूर्तीमध्ये. केवढी चमत्कार आहे, केवढा चमत्कार आहे बघा. हा, केवढी श्रद्धा असली पाहिजे. अशी श्रद्धा आपण करण्याचा प्रयत्न करा. नाही बसणार पहिल्यांदा श्रद्धा. स्वामी परीक्षा घेतात, तुमची परीक्षा घेतात की खरंच तुमची श्रद्धा माझ्यावर आहे का, खरंच तुम्ही माझं नामस्मरण करणार आहात का, ध्यान करणार आहात का, जप करणार आहात का. आपण त्या परीक्षेला उतरायचे. एकदा, दोनदा, तीनदा ते परीक्षा घेतात. तुम्हाला काय वाटतं, जाऊ दे, मी इतकं स्वामींचं करतो, कुठे स्वामी मला काही देतात. सांगितलं आपल्याला आरतीमध्ये असं करतात तसं करतात स्वामी, पण मला काहीच अनुभव नाही आला, मला काहीच प्रचिती आली नाही, मग मी का स्वामींवर विश्वास ठेवायचा? स्वामी परीक्षा घेतात पहिले. परीक्षेला जर उतरला तर तुम्ही न मागता सगळं तुम्हाला मिळत जातं हळूहळू हळू, आणि मग तुम्हाला प्रचिती, मग तुम्ही तरी पण छोटे छोटे अनुभव तुमचे आहेत. आता आनंद तुंबरकर त्याच्या घरचा अनुभव एक सांगते छोटासा. दोघांची त्यांची श्रद्धा खूप मनापासून करतात. परवा अक्कलकोटला गेलो, त्यांना मूर्ती घ्यायची होती, एवढीशीच मूर्ती होती, मूर्ती घेतली, प्राणप्रतिष्ठा केली, पूजा रुची सुरू झाली. एक दिवशी तामणामध्ये मूर्ती ठेवली, अभिषेक करता करता निम्मा अभिषेक झाला, इथंपर्यंत पाणी पंचामृत आलं आणि तिथून करताना त्याला स्वामींची मूर्ती अशी हललेली दिसली. पाण्यात मूर्ती कधी हलत नाही, हललेली प्रत्यक्ष मूर्ती दिसली असते, दोघांनाही दिसली. किती क्षणभर दिसली असेल, ती काय खूप वेळ दिसावी, तासभर दिसावी, तासभर हलावी असं नाही, एक क्षणालाच महत्व असतं. एक क्षणभर ती मूर्ती हललेली दिसते. हीच प्रचिती आहे, हाच आशीर्वाद आहे स्वामींचा. ह्याच्यापेक्षा अजून दुसरं काय पाहिजे तुम्हाला? हा, ह्याच्यातून स्वामींना जे द्यायचं ते सगळं स्वामी देतात. फक्त तुम्ही श्रद्धा ठेवा आणि विश्वास ठेवा आणि स्वामींची भक्ती करा, नामस्मरण करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ आरती व सेवा मंडळ पुणे या मठाचे मठाधिपती सद्गुरू दादा महाराजांना वंदन करून आणि स्वामी समर्थांचे कृपाशीर्वाद घेऊन मी एक दोन शब्द बोलते. तसेच सौ ताई माऊली, सौ रेखा माऊली आणि सौ नंदिनी ताई यांनाही वंदन करून मी माझे मनोगत 2 मिनिटं बोलते. मी सध्या पुण्यात असते. तर गुरुपौर्णिमेपासून मी तिथे पुण्यातल्या मठामध्ये दर गुरुवारी शक्यतो जातेच आहे. तर खूप छान अनुभव येतो तिथं, आरती खूप सुंदर असते, सगळा अनुभव छान येतो. तर 21 ऑगस्टला अशीच मी गेले होते, तर तिथे सद्गुरूंनी मला विचारलं की तुम्ही आरती करणार का? तर मला आरतीचं पण त्या दिवशी भाग्य, एक प्रसाद दुसऱ्यांनीच केला होता, पण मी तिथं गेले आणि आतमध्ये बसले होते. तर सद्गुरू दादा मला म्हणाले की ताई तुम्ही आज आरती करा, मी करते. तर मला एवढा आनंद झाला, डायरेक्ट गाभाऱ्यात जायला मिळाला आणि अचानक आरती करायला मिळाली, त्यामुळे खूप आनंद झाला. त्या दुसऱ्या दिवशी लगेच मी रेखा माऊलींना फोन करून सगळा आनंद सांगितला. त्यानंतर दुसरं असं की सद्गुरूंनी जे माझ्या मुलाच्या जॉबसाठी सांगितले ते उपाय तेही त्यानं केले. तर त्याला आत्ता कोजागिरी पौर्णिमेपासून जॉबही लागला. तर दादांनाही त्या मी सगळे पदोपदी म्हणजे तिथं दर गुरुवारी मार्गदर्शन घेतच असते त्यांचं. तर हा एक अनुभव आहे की त्याला 6 महिने त्याला थोडा ब्रेक मिळाला होता, पण आता त्याला कोजागिरीपासून जॉब लागला. आणि आता मी तिथेही त्या केंद्रात माझी गायन सेवा पण असते आणि दर गुरुवारी शक्यतो जातेच मी, अजिबात चुकवत नाही. म्हणजे ती ओढच लागते आतूनच की तिथं जावंच वाटतं. मी सहकारनगरला जाते, पण मी तिथून दर गुरुवारी न चुकता जाते. आणि आज यंदा दिवाळी माझ्या घरी इथं करायची, त्यामुळे आज मी तिथंही सांगितलं दादांना की मी आज इथंही इथलाही लाभ घेणार आहे, चुकवणार नाही.
श्री स्वामी समर्थ.
जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले, जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले, तेव्हा या विठ्ठले कृपा केली. जन्मोजन्मी आम्ही, जन्मोजन्मी आम्ही, जन्मोनी संसारी झालो त्यांचा दास, जन्मोनी संसारी झालो त्यांचा दास. माझा तो विश्वास, माझा तो विश्वास, माझा तो विश्वास, माझा तो विश्वास, माझा तो विश्वास पांडुरंगे, जन्मोजन्मी आम्ही, जन्मोजन्मी आम्ही अनेक देवता हेचे माझे चित्त, अनेक देवता हेचे माझे चित्त, गोड गीत गाता विठोबाचे, विठोबाचे, जन्मोजन्मी आम्ही, जन्मोजन्मी आम्ही नाम म्हणे मज पंढरीसी न्यारे, नाम म्हणे मज पंढरीसी न्यारे, हडसोनी द्यारे, हडसोनी द्यारे विठोबासी, जन्मोजन्मी आम्ही, जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले, जन्मोजन्मी आम्ही, जन्मोजन्मी आम्ही, जन्मोजन्मी आम्ही.